bharat विरोधी बोलणार त्यांचा आम्ही उदो उदो करणार, हे एक प्रकारे काँग्रेसचं ब्रीदवाक्यच आहे. भारताच्या सार्वभौमत्वाला आव्हान देणाऱ्या व्यक्तीला काँग्रेस पक्षाने का पुरस्कार दिला असा प्रश्न पडतो. एकीकडे भाजप जागतिक पातळीवर भारताची क्षमता अधोरेखित करतोय, तर दुसरीकडे काँग्रेस मात्र देशाबाहेरून पाठिंबा मिळवण्यासाठी वादग्रस्त परकीय नेत्यांना पुरस्कार देण्यात धन्यता मानतोय. सीएए कायद्याविरुद्ध तर भारताच्या सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याचं वक्तव्य करण्यापर्यंत त्यांची मजल गेली. भारताच्या सार्वभौमत्वाला थेट आव्हान देण्याचा हा प्रकार होता. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल vivekमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जे लोक भारताविरोधात बोलतात, गरळ ओकतात, आंतरराष्ट्रीय स्तरावर सातत्याने bharat विरोधी भूमिका घेतात, त्यांच्याविषयी काँग्रेस पक्षाला अतिशय पुळका असतो. ते खूप जवळचे वाटतात. आजपर्यंत काँग्रेसने हे वारंवार सिद्ध केलंय. bharat विरोधी बोलणार त्यांचा आम्ही उदो उदो करणार, हे एक प्रकारे काँग्रेसचं ब्रीदवाक्यच आहे. चिलीच्या पहिल्या महिला अध्यक्ष आणि UNHRC म्हणजे युनायटेड नेशन्स ह्युमन राईट्स काउन्सिलच्या माजी प्रमुख मिशेल बॅचेलेट यांना काँग्रेसने आता इंदिरा गांधी पुरस्कार प्रदान केलाय. तो व्हिडिओ पाहूया.
Indira Gandhi Memorial Trust. Her Excellency Michelle Bachelet.
हा पुरस्कार कशासाठी दिला जातो तर शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासासाठी. संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार उच्चायुक्त असताना त्यांचा जर कार्यकाळ पाहिला तर मिशेल बॅचेलेट यांनी सातत्याने लेफ्ट लिबरल टूलकिटचा वापर करून भारताला लक्ष्य केलंय. सातत्याने bharat विरोधी भूमिका घेतल्याय. भारताच्या सार्वभौमत्वाला आव्हान देणाऱ्या व्यक्तीला काँग्रेस पक्षाने का पुरस्कार दिला असा प्रश्न पडतो. पण त्याचं उत्तर अगदी साधं सोपं आहे. जनाधार गमावलेल्या काँग्रेस पक्षाला मिशेल बॅचेलेट यांची भूमिका सोयीस्कर वाटते. जगात bharat विरोधी इकोसिस्टीम जी भाषा बोलते तीच भाषा काँग्रेस पक्ष सुद्धा बोलतो. त्यामुळे काँग्रेसने मिशेल बॅचेलेट यांना पुरस्कार दिला यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाहीये. आता या मिशेल बाईंचा जरा पूर्व इतिहास पाहूया.
चिलीची अर्थव्यवस्था उद्ध्वस्त करणारी धोरणं आखल्यामुळे त्यांच्या देशामध्ये त्यांच्यावर सातत्याने टीका होते. त्यांच्या चुकीच्या धोरणांमुळे चिलीमध्ये आता उजव्या विचारसरणीला जनाधार मिळायला लागलाय. त्याचवेळी काँग्रेसकडून मात्र त्यांना पुरस्कारासाठी पात्र ठरवलं जातंय. एकीकडे भाजप जागतिक पातळीवर भारताची क्षमता अधोरेखित करतोय, तर दुसरीकडे काँग्रेस मात्र देशाबाहेरून पाठिंबा मिळवण्यासाठी वादग्रस्त परकीय नेत्यांना पुरस्कार देण्यात धन्यता मानतोय. भाजपचे ज्येष्ठ नेते अमित मालवीय यांनी सुद्धा काँग्रेसवर या पुरस्कारावरून टीका केली आहे. सोशल मीडिया अकाउंट एक्सवर त्यांनी याविषयी एक मोठी पोस्ट लिहिली आहे. संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार उच्चायुक्त असताना त्यांनी पदाचा वापर करत अल्पसंख्याक हक्क आणि भाषण स्वातंत्र्याच्या नावाखाली भारताला नियमितपणे लक्ष्य केलंय. बॅचलेट यांनी भारताच्या अंतर्गत बाबींवर टीका करण्यासाठी हे मुद्दे अनेकदा उपस्थित केले होते. अमित मालवीय या पोस्टमध्ये पुढे असंही म्हणाले की काँग्रेसला bharat विरोधी भूमिकेत सहभागी होण्यासाठी परदेशात वैचारिक सहयोगी सापडलेत आणि अशा सहयोगींना पुरस्कार द्यायचे, त्यांचे गोडवे गायचे ही काँग्रेसची जुनी सवय आहे. मिशेल बॅचलेट यांनी भारताच्या अंतर्गत बाबींवर अनेकदा टीका केली आणि त्यांच्या टीकेचं समर्थन करत काँग्रेसने भारतातल्या घटनात्मक संस्थांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. याची काही ठळक उदाहरणं पाहूया. केंद्र सरकारने ज्यावेळी कलम 370 हटवलं तेव्हा सुद्धा या बॅचलेट यांनी भारतावर टीका केली होती. हे कलम हटवल्यामुळे काश्मीरला खऱ्या अर्थाने समान अधिकार मिळाले याकडे मात्र त्यांनी सोयीस्कररित्या दुर्लक्ष केलं. काँग्रेसने त्यांच्याच वक्तव्याचं समर्थन करत भारताने लोकशाही विरुद्ध काम केलं असा दावा केला. CAA कायद्याविरुद्ध तर भारताच्या सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याचं वक्तव्य करण्यापर्यंत त्यांची मजल गेली. भारताच्या सार्वभौमत्वाला थेट आव्हान देण्याचा हा प्रकार होता. इथे सुद्धा काँग्रेसने त्यांचं समर्थन केलं आणि आपला अजेंडा पुढे रेटला. delhi दंगलीविरुद्ध त्यांनी जी टीका केली होती ती एकांगी, हिंसाचाराचं समर्थन करणारी आणि भारताला असहिष्णू ठरवणारी होती. आणि यावेळी देखील काँग्रेसने त्यांच्या विधानांचं समर्थन केलं. शेतकरी आंदोलनादरम्यान देशद्रोहाच्या प्रकरणासंदर्भात दिशाभूल करणारे त्यांनी दावे केले होते. भारतात नागरिकांचं स्वातंत्र्य धोक्यात आहे असा दावा करताना भारतातील सार्वजनिक क्षेत्र हे जगातील सगळ्यात मुक्त क्षेत्र आणि उत्साही क्षेत्रांपैकी एक आहे या वास्तवाकडे मात्र त्यांनी दुर्लक्ष केलं. आणि यावेळी सुद्धा काँग्रेसने त्यांची पाठराखण केली, त्यांना समर्थन दिलं आणि देशविरोधी भूमिका घेतली. अल्पसंख्याकांचे हक्क याविषयीची त्यांची जी मांडणी आहे ती एका विशिष्ट नॅरेटिव्हची री ओढणारी आहे. भारतात मुस्लिम हे सतत भीतीच्या सावटाखाली राहतात. काँग्रेसच्या बनावट दाव्याचाच पुनरुच्चार मिशेल बॅचलेट यांनी सातत्याने केलाय.
त्यांची ही सगळी विधानं पाहिली तर एक गोष्ट लक्षात येते की मानवी हक्क याचा वापर त्यांनी राजकीय हत्यार म्हणून केला आणि जगामध्ये भारताविरोधात एक नकारात्मक चित्र तयार केलं. आता काँग्रेसने मिशेल बॅचेलेट यांना पुरस्कार शांतीची भूमिका घेतली म्हणून दिलाय का? तर अजिबात नाही. सातत्याने bharat विरोधी भूमिका घेतल्यामुळे त्यांना हा पुरस्कार दिलाय आणि हे उघड आहे. त्याचवेळी बॅचेलेट या आपल्या भाजप विरोधाला सुद्धा पाठिंबा देतात याचा सुद्धा काँग्रेसला आनंद आहे. काँग्रेसची ही भूमिका केवळ मिशेल बॅचेलेट यांच्याबद्दलच आहे का? तर नाही. काँग्रेसने भारताला लक्ष्य करणाऱ्या प्रत्येकाच्या सुरात सूर मिसळण्याचा निर्णय घेतलाय. एकीकडे भाजप प्रणित केंद्र सरकार जागतिक स्तरावर भारताची स्थिती मजबूत करत असताना दुसरीकडे congress मात्र भारतास कमकुवत करणाऱ्यांना पुरस्कार देतेय. अर्थात भारतीय जनता सुज्ञ आहे आणि ती सगळं काही पाहतीये. जेव्हा जनतेची वेळ येते तेव्हा जनता मतपेटीतून याचं चोख उत्तर देते. गेल्या काही निवडणुकांमध्ये भारतीय जनतेने काँग्रेसला स्पष्टपणे नाकारलंय, पण तरी सुद्धा congress श्रेष्ठींचं डोकं ताळ्यावर येत नाहीये हे या घटनेतून, या पुरस्कारातून सिद्ध होतंय. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट्समधनं नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.